आपला परिचय काय आहे आणि आपण लोकसभे अमरावती लोकसभेमधून अ, कुठल्या पक्षाकडून किंवा अपक्ष उमेदवार आहात आणि तुमचं निवडणूक चिन्ह काय आहे?
माझं नाव सतीश यशवंत गेडाम. मी एक अपक्ष उमेदवार आहे आणि मी अमरावती लोकसभा मतदारसंघ दोन हजार चोवीस हे निवडणूक लढत आहे.
अ, तुमचं निवडणूक चिन्ह काय आहे?
माझं सर निवडणूक चिन्ह ट्रक आहे आणि मी स्वतः पण एक ट्रक ड्रायव्हर आहे.
बरं, तुम्ही ट्रक ड्रायव्हर आहात, तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवत आहात, एक युवक आहात. अ, तुम्हाला काय वाटतं की बेरोजगारी आहेत किंवा बाकीचे जे प्रश्न आहेत अमरावती जिल्ह्यातले, कुठले कळीचे प्रश्न आहेत?
जसं सर बेरोजगारी, जसं एम I D सीच्या ज्या कोरोना काळाच्या बादच्या ज्या कंपन्या बंद झाल्या त्या कंपन्या पुन्हा सुरू झाल्या पाहिजे व जे बाकीचे उद्योग इथं आण आणले पाहिजे आणि बेरोजगाराला रोजगार मिळाला पाहिजे.
अ, बरं, अ, मागील दहा वर्षामध्ये बेरोजगारीचा दर दर जो आहे तो सगळ्यात जास्त आहे असं बोललं जात आहे. अ, अमरावतीमध्ये असे काही कुठे क- मोठे प्रकल्प आले नाही का मागील दहा वर्षामध्ये?
जसं सर भातकुली प्रकल्प अजूनसुद्धा दहा वर्षापासून बंद आहे, तो अजून प्रकल्प सुरू नाही झाला.
बरं, अ, तुम्ही ट्रक ड्रायव्हर आहात. मध्यंतरी शासनाने अ, एक कायदा आणला होता ज्याच्यामुळे ट्रक ड्रायव्हरांनी पूर्ण देशामध्ये संपूर्ण विरोध केला होता. अ, या संदर्भामध्ये तुमचं काय मत आहे?
सर जसा ट्रक ड्रायव्हरवर कानून लागू केला आहे, अगर ट्रक ड्रायव्हरच्या हाताने ॲक्सिडेंट झाला तर त्याला दहा वर्षे सजा आणि सात लाख रुपये दंड ठोकणार आहे. तर सर मला सांगा तुम्ही, मी गरीब वर्ग उमेदवार जो आता लढत आहे, अगर माझ्यासारख्या गरीब युवाला अगर समजा काही कुठं नुकसान भरपाई झाली गाडीच्या हाताने तर त्याला दहा वर्षे सजा आणि सात लाख रुपये जुर्माना तो कसा भरणार?
अ, बरं, इथे असं म्हटलं जात आहे की कोरोनानंतर एम I D सीमधल्या ज्या इंडस्ट्री आहेत, लघु इंडस्ट्री किंवा मग मध्यम उ- उद्योग जे आहेत ते सगळे बंद पडले आहेत आणि इथले जे बेरोजगार आहेत ते सगळे पुणे, मुंबई किंवा इतर प्रांतात जात आहे. तुम्ही या संदर्भामध्ये काय आश्वासन दिलं आहे मतदारांना?
जसं सर इच्छा अगर युवा बाहेरी ठिकाणी जाणार तर अमरावती डेव्हलपमेंट कसं होणार? तर त्याच्यासाठी आपल्याला अमरावतीत मोठे मोठे कंपन्या, मोठे मोठे उद्योग आणि ज्या अमरावतीतल्या कंपन्या बंद आहेत त्या कंपन्या पुन्हा चालू करणार करण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करेन.
अ, शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत, कर्जमाफी द्यावं असं तुम्ही तुमच्या अ, घोषणापत्रात म्हटलं आहे.
हो.
अ, श- सरकारने, केंद्र सरकारने मोठ्या मोठ्या उद्योजकांचं तीन लाख हजार करोड, दहा लाख हजार करोड असं कर्ज माफ केलं, पण शेतकऱ्यांचं कर्जमाफी झालं नाही. तुम्ही या संदर्भात तुमचं काय मत आहे आणि तुमची एक काय मागणी आहे?
सर जसं मी केंद्र सरकारला मागणी करीन का शेतकऱ्याचे कर्ज माफ करावे आणि शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव द्यायचा.
अजून कुठले मुद्दे आहेत? तुम्ही जिल्हा परिषदचा मुद्दा मांडला आहे, जो महत्त्वाचा मुद्दा आहे. काय मुद्दा आहे तो?
जसं सर आता जिल्हा परिषद शाळा ह्या महाराष्ट्रातून संपूर्णपणे बंद होत आहे आणि जे प्रायव्हेट इंग्लिश स्कूल आहे त्याच्यात धाव जास्त चालू आहे. अगर सर सर्व अगर मुलं इंग्लिश कॉन्व्हेंट स्कूलमध्ये जाणार तर जिल्हा परिषद शा शाळा हे संपूर्ण बंद होणार. आ- माझी अशी मागणी आहे, अगर मी समजा सांसद निवडून आलो तर मी सर्वात पहिला ज्या जिल्हा परिषद शाळा ज्या माध्यमिक शाळा आहे त्यांना मी सेमी इंग्लिशचा दर्जा देणार आहे आणि जे गोरगरीब घरचे मुलं आहेत त्यांना मी पूर्णपणे स्पर्धा परीक्षा व बस सेवा हे मोफत करणार आहे. तोपर्यंत गरीब मुलगा शिकणार नाही तोपर्यंत तो टिकणार कसा? काऊन का सर्वे जणाला वाटतात अगर गरीब मुलगा शिकन हा तर तो आपल्या बरोबरीत येणार. यांची सर्वाला एक धाक राहील. मी स
बरं, तुम्ही अ, स्पर्धा परीक्षा जी आहे ते मोफत देऊ असं म्हटलं आहे.
हो सर.
अ, खाजगी ज्या कोचिंग आहेत त्या प्रचंड प्रमाणामध्ये लोकांकडून पैसा घेतात, विद्यार्थ्यांकडून, आणि त्यांचा पैसा जो आहे तो कष्टाने कमवलेला पैसा हो कुठेतरी वाया जातो. तुम्ही म्हटलं आहे की हे सगळं M P S C, U P S C जे परीक्षा केंद्र आहे, स्पर्धा परीक्षा केंद्र आहे, हे सगळीकडे मोफत अ, अमरावती जिल्ह्यात मोश मोफत देऊ.
हो
तुम्ही अ, याच्याकडे या अ, प्रश्नाकडे तुम्ही कसं बघता?
सर, जसं आहे माझ्यापाशी युवा चेहरा आहे, ह्या पोरगा एम पी एस सीचे क्लासेस नाही भरू शकत सर. मग एम पी एस सीचे कोचिंग क्लासची जे फी आहे तो ह्या पोरगा नाही भरू शकत. तर मी याच्यासाठी सरकारला हे मागणी करणार हा ते प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक लोकसभेत M P S C U P S C classes का मोफत नाही राहू शकत? अगर युवा पोरगा अगर एम पी एस सी क्लासेसमधून शिकणार तर कलेक्टर डॉक्टर हे बनणार. त्याची मी केंद्र सरकारला संपूर्णपणे मागणी करेन. आणि सर जसे ग्रामीण क्षेत्रामध्ये जे बस सेवा आहे सर, कुठं कुठं आज दीडशे रुपये दोनशे रुपये रोज आहे. हा ते तो यु तो पुरुष ते गोरगरीब घरचे समजा विद्यार्थ्यांना बस सेवा व पाच जे निघते त्याचे पैसे नाही भरू शकत आणि मी माझ्या माध्यमातून ते बस सेवा मोफत करणार.
अ, बरं, अजून इथले जे मुद्दे आहेत, असं म्हटलं जातं की अमरावती जे आहे इलेक्ट्रॉनिक्स वस्तूसाठी खूप प्रसिद्ध आहे, परंतु इथे इलेक्ट्रॉनिक्स हब म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स इन्स्ट्रुमेंट बनवणाऱ्या कुठल्या कंपन्या नाही आहेत.
हो.
तुम्ही याच्याकडे कसं बघता आणि या त्या दृष्टिकोनातून तुम्ही काय आश्वासन दिलं आहे?
सर्वात पहिले सर इथं अमरावती जिल्ह्यात मी सर्वात पहिले विद्युत केंद्र स्थापन करणार. तर जमे तोपर्यंत प्रत्येक ग्रामीणमध्ये प्रत्येक घरामध्ये हा लाईन जावे. आज सरकार म्हणतात का प्रत्येकाला लाईन आहे, हा तर सर प्रत्येकाला पर्यंत लाईन पोचवली पोचली पाहिजे. प्रत्येक गरिबाच्या घरी लाईट लागली पाहिजे. प्रत्येक गरिबाचं घर झालं पाहिजे. आज अमरावती जिल्ह्यात ग्रामीण क्षेत्रात असे प्रचंड घर आहे का ज्यांना राहायला सुद्धा घर नाही आहे.
तर प्रत्येक गोरगरिबांना घर मिळण्यात पाहिजे आणि त्या घरात लाईनसुद्धा असली पाहिजे, त्याच्या घरात पाणी असलं पाहिजे. आज लय क्षेत्रात जसं आता उन्हाळ्याचा टाईम आहे, आज प्रत्येक घरामध्ये नळ नाही आहे आणि प्रत्येक गावामध्ये पाणी नाही पोचू शकत.
बरं, कंत्राटी जे कर्मचारी आहेत, अ, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आता भरती झाली होती.
हो. हां.
कंत्राटी कर्मचारी मोठ्या प्रमाणामध्ये भरत्या गेला आहे, परंतु यांचं भविष्य नाही आहे.
हो. हां.
जसं अ, अग्निवीर योजना असो किंवा ज्या आरोग्य विभाग असो किंवा वेगवेगळ्या वि- विभागामध्ये कंत्राटी पद्धतीनं भरती झाली, पण ते कंत्राटी पद्धत कधी पण मोडकळीस येऊ शकतं.
हां. वेगळं.
तुम्ही नियमित भरती करा, प्रक्रिया अ, सुरू करा. या संदर्भात तुमचं काय मत आहे? तुम्ही काय मागणी करणार आहात?
मी केंद्र सरकार हे मागणी करीन, जे कंत्राट भरती आहे ते रद्द करून तेच भरती संपूर्णपणे हा परमनंट करावी आणि त्यांना त्याच माध्यमातून निधी हे प्राप्त झाली पाहिजे. बेरोजगारी सर, अगर चार वर्ष पाच वर्ष कॉन्ट्रॅक्ट भरती राहणार तो युवा पाच वर्षानंतर ते बेरोजगार होणार.